जसं आपण सुरुवातीला पण बोललो, कुठेतरी एक मराठा चेहरा म्हणून, एक पश्चिम महाराष्ट्रातला चेहरा म्हणून तुम्ही सध्या केंद्रात प्रतिनिधित्व करताय, पण राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न फार मोठा आहे. आता सुद्धा आंदोलनं, उपोषणं पुन्हा एकदा चालू झाली आहेत. शेजार शेजारच्या गावांमध्ये मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक अशी उपोषणं चालू आहेत. तुम्ही सुद्धा एक मराठा चेहरा आहात भाजपचा आणि भाजपला सगळ्यात जास्त टार्गेट केलं जातंय आरक्षणासंदर्भात, जास्त करून देवेंद्र फडणवीस यांना. तर या सगळ्याचा सुद्धा विधानसभेला फटका बसेल का? कारण लोकसभेला त्याचा फटका मराठवाड्यात जास्त बसलेला दिसला.
नाही, मराठवाड्यात तुम्ही एखाद्या जागेचा विषय असा आहे की तिथं म्हणू शकतो, पण बाकी ठिकाणी अनेक वेगळे वेगळे विषय होते. शेतकऱ्यांचे विषय होते, तुम्ही उत्तर महाराष्ट्रात गेला तर कांद्याचा विषय होता, वेगळे वेगळे विषय खूप होते. मला असं वाटतं की मी स्वतः मराठा आहे म्हणून मला निश्चितपणे पहिलं प्रामाणिक माझं मत तर नक्की आहे की मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. या मताचे आम्ही आहोत ना, कोण नाही म्हटलं. देवेंद्रजी हे पहिले मुख्यमंत्री आहेत, इथून मागे राज्यात मुख्यमंत्री नाही झाले का मराठा समाजाचे किंवा इथं कोणी प्रयत्न तरी केला का? मागणी आज होती का? अण्णासाहेब पाटलांनी स्वतःचं जीवन संपवलं या मराठा आरक्षणासाठी. त्या काळात मागणी एवढी तीव्र नव्हती का? होती ना, पण तरी कुणी मराठा आरक्षण दिलं का? नाही दिलं. पण आज 2014 ते 19च्या काळामध्ये देवेंद्रजी हे पहिले मुख्यमंत्री आहेत की त्यांनी मराठा आरक्षण दिलं त्यांच्या सरकारच्या काळात. ते हायकोर्टात टिकलं, टिकून दाखवलं. सुप्रीम कोर्टात ते सरकार असेपर्यंत पण टिकून दाखवलं. सरकार बदललं, कुणाच्या काळात मराठा आरक्षण गेलं? महाविकास आघाडीच्या काळात गेलं. आजही जे काही जरांगे पाटलांचं आंदोलन चालू आहे, मला असं वाटतं की त्यांच्या मागण्या योग्य आहेत, पण शेवटी राज्य चालवताना कुठल्याही समाजाला न दुखवता किंवा कुठल्या समाजाचं काढून कोणाला तरी देणं तर पुन्हा ते नाही म्हटलं तरी असमतोल निर्माण होईल. मराठा समाजाला आरक्षण देणं, ओबीसी समाजाचं सुद्धा समाधान होणं, याच्यासाठी राज्य सरकार निश्चितपणे मार्ग काढते. तिघेही नेते खूप संवेदनशील आहेत या विषयामध्ये आणि मला असं वाटतं की ती क्षमता या तिघांमध्ये आहे की राज्यातल्या मराठ्यांना आरक्षण ते देतील आणि प्रामाणिक काम करतात, प्रामाणिक प्रयत्न करतात. ठीक आहे, काही तांत्रिक अडचणी येत असतील, काही तांत्रिक गोष्टी असतील, त्याच्यामुळे डिले होत असेल, पण प्रामाणिक उद्देश काय आहे तर द्यायचा आहे. मला असं वाटतं की जे राजकारण करतात ह्याच्यात, त्यांच्या काळात का नाही दिलं? आज राजकारण म्हणून त्या विषयावर बोलतात, पण त्यांची तरी भूमिका कुठं उघड आहे? तो महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या सुद्धा भूमिका आज कुठं बोलतायत, कुठं भूमिका जाहीर करतायत? बरं, त्यांच्या राज्य सरकारच्या काळात त्यांनी का नाही केलं? म्हणून मला असं वाटतं की आंदोलन शेवटी लोकशाहीचा हा एक मार्ग आहे. ते आज उपोषण करतायत, ते जिल्हा जिल्हा प्रवास करतायत, हा लोकशाहीचा एक मार्ग आहे. त्यांना ते व्यक्ती स्वातंत्र्य देते, ते करतायत, त्याच्यात काही चुकीचं नाही. पण कुठंतरी आता त्याच्यातनं मार्ग काढला पाहिजे. या राज्यातलं हे चित्र जे आहे की जातीवरनं कधी संघर्ष नाही झाला आपल्याकडे, इतका संघर्ष पुढच्या काळात जर नसेल व्हायचा तर कुठेतरी आता समोपचारानं सगळ्यांनी बसून हा विषय संपवला पाहिजे. राज्य सरकार प्रामाणिकपणे त्याच्यात प्रयत्न करते. खरं तर आधी आरक्षण पहिलं त्याच सरकारने दिलं, महायुतीच्या सरकारने दिलं होतं. ती मंडळी आता सत्तेत आहेत, ती प्रामाणिकपणे काम करतात. मला विश्वास वाटतो की लवकर हा